नगरपालिका निवडणुकीसंदर्भात चालू असलेल्या प्रचाराच्या रणधुमाळीत ज्या प्रभाग क्रमांक तीनमध्ये ज्या बोर्डवर शाई फेकून जे प्रकार झाला त्याचा मी प्रथमतः निषेध व्यक्त करतो. आणि आम्ही त्या संदर्भात ठेंगे साहेबांकडे आत्ता पोलीस प्रशासनाला आम्ही पत्र देऊन आरोपीवर कठोर कारवाई करण्यात यावी यासाठी त्यांना मागणी देखील केली आहे आणि ती व्हावी लवकरात लवकर. आणि दुसरी गोष्ट अशी, ज्या ठिकाणी ती शाई फेकली गेली तो फ्लेक्स जो आहे तो समोरच्या पार्टीच्या उमेदवाराच्या घराजवळ आहे. समोरच्या पार्टीच्या उमेदवाराच्या घराजवळ जो फ्लेक्स असेल त्या ठिकाणी सामान्य नागरिक आमच्या जे उमेदवार आहेत त्यांच्यावर फिरण्याला फिरण्याला देखील येत नाही, ती त्यांची दहशत आहे. अशा ठिकाणी अशी गोष्ट होऊ शकते का? आणि ही गोष्ट सर्वसामान्य नागरिकाला पण कळते का राजकीय पोळी सहानुभूतीच्या मार्फत भाजायची आणि ह्या गोष्टी घडवून आणायच्या या संदर्भात केलेल्या गेल्या दृष्टीने दिसते. तरी पण एकदा सर्व नागरिकांना आवाहन करतो की या कोणत्याही गोष्टीला जो काही कोणी असेल तर आणि पोलीस प्रशासनासुद्धा आवाहन करतो की त्यांनी लवकरात लवकर याच्यावर कठोर कारवाई करावी. आणि नागरिक इतके आता हे राहिलेले नाही, नागरिकांना पण कळते ह्या गोष्टी कशासाठी झाल्या. धन्यवाद.